कबनूर येथे रविवारी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. कबनूरमध्ये पहिली बौद्ध धम्म परिषद रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी कबनूर मराठी शाळा येथे बौद्ध धर्म परिषद व समस्त बौद्ध समाज कबनूर यांच्या वतीनं करण्यात आली असून ही धम्म परिषद बोधगया येथील चंद्रमुनी बुद्धविहारचे पूज्य भंते धम्मदीप यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या धम्म परिषदेस पूज्य भंते सारीपुत्य अहमदाबाद, पूज्य भंते कोविंदो मानदो धम्मभूमी गुगवाड या पूज्य भिक्खू संघाची उपस्थिती होणार आहे. प्रथम सत्रात सकाळी 8 वाजता धम्म रॅली कबनूर गावातून काढून सकाळी 10 वाजता धम्मध्वजारोहण होणार आहे. याचं उद्घाटन आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, वंचित जिल्हा अध्यक्ष विलास कांबळे यांच्या हस्ते होणार आहे. स्वागताध्यक्ष आयुष्यमान दीपक भोसले, चेअरमन दीपस्तंभ मागासवर्गीय संस्था माणगाव व प्रमुख अतिथी आयुष्मान राहुल खंजिरे, चेअरमन देशभक्त बाबासाहेब खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेट इचलकरंजी व डॉक्टर क्रांतीबाई सावंत, जिल्हा प्रभारी वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर हे असणार आहेत. प्रमुख पाहुणे व मान्यवरांचं बुद्ध धम्म, भारतीय संविधान आणि आपली भूमिका यावर प्रथम सत्रात मार्गदर्शन होणार आहे. दुपारी 12 ते 3 भोजनदान व जय भीम गायन पार्टी आसळज यांचा भीमगीताचा कार्यक्रम होणार आहे. द्वितीय सत्रात दुपारी 3 ते 6मध्ये धम्म चळवळ व आपली जबाबदारी, यानंतर बुद्ध धम्म व सध्याची धम्म परिस्थिती यावर मान्यवरांचं व्याख्यान होणार आहे. रात्री 9 वाजता सिनेसंगीतकार आनंदन प्रस्तुत आम्ही भीमयात्री बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम होणार आहे. विशेष सहकार्य कबनूर शहर काँग्रेस समिती, वंचित बहुजन आघाडी शाखा कबनूर, समस्त मुस्लिम समाज, संत रोहिदास समाज, समस्त मातंग समाज कबनूर यांचं असणार आहे. तर या सर्व कार्यक्रमात सर्व आबालवृद्धांनी, उपासक उपासकांनी उपस्थित राहून सक्रिय सहभाग घेऊन सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्याकडून पत्रकार बैठकीत करण्यात आलं. सदरच्या पत्रकार परिषदेस पूज्य भंते धम्मदीप, संजय कट्टी, बाबासो शिंगे, राजेंद्र फरांडे, अतुल कांबळे, श्रीधर कांबळे, प्रज्वल शिंगे, चेतन कांबळे, सुकुमार धनवडे हे उपस्थित होते. आभार प्रज्वल शिंदे यांनी मानले. प्रस्तावना व स्वागत संजय कट्टी यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.
त्याच्यावरती भाष्य करतील. त्याच्यानंतर दोन वक्ते आहेत, यांचा तुम्हाला.